अपात्रता खटल्याची लवकरच सुनावणी व्हावी यासाठी उद्धव सेनेच्या वकिलानं वारंवार केलेल्या विनंतीमुळे नाराज झालेले सरन्यायाधीश DY Chandrachud त्यांना म्हणाले की एक दिवसासाठी इथे बसून पहा, मी खात्रीनं सांगतो तुम्ही जीव मुठीत घेऊन पळून जाल. सरन्यायाधीश चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचे खंडपीठ महाराष्ट्रातील राजकीय वादाशी संबंधित दोन स्वतंत्र याचिकांवर सुनावणीसाठी तारखा निश्चित करत होते. शिवसेना ठाकरे गटाच्या वकिलानं जवळची तारीख देण्याची मागणी केली. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या असून या प्रकरणाची लवकरच सुनावणी करावी असं ते म्हणाले. वकिलानं सांगितलं की कागदपत्रांचे संकलन 2-3 दिवसात करता येऊ शकतं. यावर सरन्यायाधीश म्हणाले की कृपया न्यायालयाला आदेश देऊ नका. तुम्ही एक दिवसासाठी इथे येऊन का बसत नाहीत आणि तुम्हाला कोणती तारीख हवी आहे हे कोर्ट मास्तरांना सांगा. न्यायालयावर कामाचा किती ताण आहे ते तुम्ही पाहू शकता, असंही सरन्यायाधीश म्हणाले. जून 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाला खरा राजकीय पक्ष म्हणून घोषित करण्याच्या महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला उद्धव सेनेनं आव्हान दिलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटालाच खरी राष्ट्रवादी काँग्रेस घोषित करण्याच्या नार्वेकर यांच्या निर्णयाला आव्हान देणारी दुसरी याचिका शरद पवार गटानं दाखल केली आहे. तेव्हा आगामी काळात सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.